देऊळघाट येथे बकरी ईद उत्साहात संपन्न, पोलीस प्रशासनाच्या कडेकोट बंदोबस्तात शांततेत साजरी. बुलढाणा जिल्ह्याच्या मुख्यालयापासून काही अंतरावर असलेल्या मुस्लिम बहुल व शांततेसाठी ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट गावात बकरी ईदचा सण अत्यंत उत्साहात व शांततेत पार पडला. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासनाने गावात कडेकोट बंदोबस्त ठेवून सुरक्षेची पक्की व्यवस्था केली होती. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार Shri Gajanan Kamble, A P I Gokulsingh Rathod, police head constable Shri Tayde व इतर पोलीस कर्मचारी यांनी गावात चोख बंदोबस्त ठेवला. यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही. गावात शांततामय वातावरणात सण साजरा झाला. ईदच्या दिवशी सकाळी आठ पूर्णांक तीस शतांश वाजता ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी मौलाना मुफ्ती मुजीब यांच्या मार्गदर्शनाखाली सामूहिक नमाज पठण केले. नमाजनंतर मौलानांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की प्रत्येकाने शासनाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करून इतर धर्माच्या भावना लक्षात घेऊन सण साजरा करावा. देशातील शांतता, बंधुत्व व प्रगतीसाठी सदैव प्रार्थना करावी. यावेळी बुलढाणा विभागीय पोलीस अधिकारी श्री सुधीर पाटील यांच्यासह विविध वरिष्ठ पोलीस अधिकारी उपस्थित होते. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या आदेशानुसार देऊळघाट येथे कडक चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.